नोकरी सोडली मी नोकरी यांच्यामुळे माहिती का माझ्या आयुष्यामध्ये बीजेपीसाठी लहानपणापासून आणि माझा निर्णय ठरलेला आहे आत्मदहन हा निर्णय उद्या होणारच आहे मी आत्मदहन करणार फक्त निष्ठा पाळून आपण राहिलो एवढ्या वर्ष पण त्याचं काही किंमत नाहीये पक्षाला पक्षा भारतीय जनता पक्षाला जे मतदान करणारे जे लोक आहेत ना मराठी सगळे लोक मला त्यांनाही सांगायचं आहे हा आदारी अंबानीचा हा सर्व लोकांचा ज्याला गुजरातचा वरवंटा ज्यावेळेला महाराष्ट्रावरती फिरेल ना त्यावेळेला ते तुम्हाला बघणार नाही तुम्हाला पण त्या वरवंट्या खाली मराठी म्हणूनच घेणार